श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनत आहे. हार्डली मला वाटतं एक दोन महिने झाले असेल व्हिडिओ बनवण्याचा योग नाही आला. तर स्वामींचा जो चमत्कार आहे, म्हणजे मनात इच्छा होती व्हिडिओ बनवायची पण त्याला वेळ नव्हता भेटत. तर काल एक अशी घटना घडली की ज्याच्यामुळे मला वाटलं की हा जो माझा अनुभव आहे स्वामींबद्दलचा तो नक्की मला शेअर केला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर झालं असं की माझं ऑफिस उठलं साडेसहा वाजता आणि मी लिफ्टच्या इथे गेली तर लिफ्ट येण्यासाठी पण एक दोन मिनटं गेली आणि जे जशी कशी लिफ्ट आली आणि मी निघाले, चालत चालत बस स्टॉपवर आले. बस स्टॉपवर येत असताना जेव्हा मी थोड्याशा अंतरावर बस स्टॉप राहिलो होतं तेव्हा पाठी वळून बघितलं तर माझ्या नंबरवाली जी बस होती ती येत होती. जशी बस चालत होती तसं मी पळत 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 जाऊन बस पकडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे म्हणतात ना की बसला असं मी टच केलं पण ती बस काही थांबली नाही, तो ड्रायव्हरने बस पुढे नेली आणि बस माझ्या डोळेसमोरून निघून गेली. एका क्षणासाठी वाटलं की एका सेकंदासाठी माझी बस गेली. तो एक सेकंद मला खूप भारी होता, कारण की त्या एक सेकंदामुळे पुढच्या अर्ध्या तासानंतरसाठी <coughs> माझी बस होती. तर झालं असं की त्या एका सेकंदात माझ्या मनात पण खूप सारे विचार येऊन गेले आणि नकळत मी स्वामींना स्वामींवर थोडीशी रागावले आणि चिडले आणि मनातल्या मनात म्हटलं की स्वामी तुम्ही हे बरोबर नाही केलं आहे, एका सेकंदासाठी माझी बस गेली, का तुम्ही असं केलं? आणि त्यांच्यावर मी रागवले. आणि म्हणतात ना की स्वामींच्या भक्त म्हणजे स्वामी भक्त जर रागवले, चिडले, रुसले तर स्वामी त्यांना नक्की मदत करतात. आणि माझ्या मनात तेच चालत होतं, स्वामी आज तरी मी लवकर घरी गेली असती, का तुम्ही असं केलं? आणि तेवढ्यात तिथून म्हणजे एक दोन बस गेल्यानंतर परत एक बस आली, पण ती बस मला डायरेक्ट माझ्या घरी सोडणार नव्हती, म्हणजे माझ्या घरचा बस स्टॉप नव्हता, ती एका डेपोमध्ये थांबणार होती. म्हणजेच तिथून परत मला दुसरी बस चेंज करून घरी जावं लागणार होतं. पण म्हटलं ठीक आहे, ए सी बस होती, मस्तपैकी मी त्याच्यामध्ये चढले. आणि तेवढ्यात मला माझ्या मित्राचा कॉल आला की बाबा तू कुठे आहेस? तर मी अमुक अमुक ठिकाणी आहे, मी तुला पिकअप करतो. तर मी त्याला सांगितलं की बाबा मी डेपोमध्ये उतरणार आहे, तू तिथेच ये आणि आपण जाऊया. तेव्हा मी बसचं जे इंडिकेटर असतं ना ते चालू केलं. म्हटलं बघूया मी माझ्याकडून जी बस मिस झाली आहे ती कुठे आहे. तर ती बस माझ्यापासून दोन तीन बस सोडूनच होती, म्हणजे मी ज्या बसमध्ये होते त्याच्यापासून त्या दोन तीन बसमध्ये ती बस होती. तर म्हटलं तर काय करूया आपण, म्हटलं सोड, मित्र येतो आहे तर मला डेपोलाच उतरायचं आणि मित्राबरोबर जायचं आहे. असं करत करत मी डेपोच्या एक स्टॉप अगोदर पोहोचले. एक स्टॉप अगोदर पोहोचले. आता म्हटलं चला बघ, मला परत मी इंडिकेटरवर चेक केलं की ती बस मला दिसते का, ज्या बसने मी डायरेक्ट जाणार होती किंवा ती म-, मिस झाली होती. म्हणून मी इंडिकेटर चेक केलं तर ती मला तिथेच नियरबाय दाखवत होती, कारण की सिग्नल लागलं होतं त्यामुळे ट्रॅफिक झाली.
आणि मनात होतं की बाबा स्वामी, पण ठीक आहे म्हटलं की स्वामींनी पण एक चांगलं केलं की माझ्या मित्राचा कॉल आला, मला तर बाईकवरून घरीच जायचं होतं. आणि जसं मी उतरणार म्हणजे से आमच्या डेपोला बस लागणार तेवढ्यात माझ्या मित्राने मला फोन केला, अरे माझ्या बाईकचा इश्यू झाला आहे स्मिता, त्यामुळे तू तुझी तू घरी जा. मी म्हटलं अरे यार, आता मी इथून परत कोणती बस शोधू, परत मला पुढे थोडं चालत जावं लागेल. मग शेवटच्या सेकंडला मी इंडिकेटर परत चेक केलं तर मला जी माझी मिस झालेली बस होती ती तिथेच दाखवत होती. आणि म्हटलं आता ए सी बस आहे, ड्रायव्हरला सांगावं कसं की बाबा मला इथे उतरायचं आहे. आणि मी पुढे जाऊन उभीच राहिली, तोपर्यंत ड्रायव्हरने मला विचारलं, मॅडम तुम्हाला उतरायचं आहे का? मग मी म्हटलं हां. आणि मी पटकन उतरले आणि दोन पावलं चालत पुढे गेल्यानंतर मला माझी जी बस होती मिस झालेली ती भेटली. तर हे सर्व करत असताना मला जेव्हा त्या बसमध्ये मी बसले तेव्हा आठवलं की हीच माझी बी बस होती जी मिस झाली होती. आणि मी स्वामींना बोललो होती की स्वामी तुम्ही माझ्यावर असं का केलं? आणि स्वामींनी मला त्या बसमध्ये नेऊन बसवलं. कारण की ती बस गेल्यानंतर साधारण तीन चार बसेस गेल्या होत्या, म्हणजे साधारण एक पाच दहा मिनटाचा वेळ जाऊनसुद्धा आम्ही त्या बसपर्यंत मी त्या बसपर्यंत पोहोचली. आणि ही स्वामीची कृपा आहे की त्या बसमधून मी माझ्या घरी पोहोचले. तर किस्सा खूप छोटासा आहे, पण स्वामी आपल्या भक्तांनी जर मनापासून काही मागितलं तर ते शंभर टक्के देतात. I hope guys तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्व स्वामी भक्तांपर्यंत माझा हा अनुभव नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.